ऐंशीव्या वर्षात सुद्धा नाटक करावं असं या नाटकात आपल्याला काय वाटलं?
नाटकातला जो कलाकार असतो तो नाट्यवेडा असतो आणि हे करावंसं वाटलं म्हणण्यापेक्षा याच्या आधी म्हणजे माझ्या आमच्या त्यावेळेला ऐंशी दश ऐंशीच्या दशकात जवळजवळ मी चोवीस डायरेक्टरांच्या हाताखाली काम केलं. म्हणजे विजया मेहता, अरविंद देशपांडे, पुरुषोत्तम दारव्हेकर आणि दोन मोठ्या संस्था नाट्यसंपदा आणि चंद्रलेखा. तर त्यानंतर असं दोन हजार चार साली मी पहाटवारा चंद्रलेखाचं शेवटचा प्रयोग केला. पण त्यानंतर मी पिक्चर्स करत होतो, सिरियल करत होतो, पण नाटक थोडंसं हे केलं का, कारण त्या नाटकामध्ये अंधारामधून जा हे वगैरे सगळ्या गोष्टी असतात, त्या अवॉइड करत होतो. पण नंतर माझ्या लक्षात आलं की मी चोवीस डायरेक्टर झाले आणि बेर्डेंचा फोन आला. बेर्डेंचा मी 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 त्यांचा चाहता आहे, अतिशय हुशार माणूस आहे आणि माझी इच्छा होती की बेर्डेंकडे कधीतरी काम करावं. ती माझी इच्छा त्यांनीच पूर्ण केली. त्यांनी स्वतःहून मला फोन केला आणि असं असं बाळाचं असं असं आहे, कराल का? मी आधी हो म्हटलं, मग म्हटलं स्क्रिप्ट पाठवून द्या. मग स्क्रिप्ट वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की कथा कल्पना त्यांची आहे, अतिशय चांगले सब्जेक्ट त्यांनी निवडलेले, चांगला सब्जेक्ट आहे आणि हा चांगला हो प्रकार होऊ शकेल. अर्थात बरेचसे नवीन कलाकार आहेत, पण ते सिन्सिअर आहेत, अतिशय सिन्सिअर आहेत आणि प्रामाणिकपणे आपापला रोल ते निभावून येत आहेत. त्यामुळे ते एक समाधान आहे, ते वेगळं समाधान आहे. आणि ह्या परिसरात परत आल्यानंतर जुनी माणसं भेटतात, नवीन माणसं भेटतात आणि असे जुने नवीन कलाकार आपल्याला भेटले आपल्या परिचयाचे की आपल्याला एक ऊर्जा प्राप्त होते. ती ऊर्जा मला मिळते. त्यावेळेला आपण आपली दुःख सगळी बाजूला ठेवतो, म्हणजे विसरायलाच होतं ते, पण आपण आपल्या, कारण आपल्या आवडता विषय असतो विषय असतो तो, त्या आवडत्या विषयात आपण मन रमून जातं आपलं आणि तो भाग माझ्या बाबतीत झाला आहे. मला अतिशय आनंद होतो आहे आणि अगदी आनंदाने मी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे बेर्डेंच्या नाटकात.
बाळासाहेब, आप आपण जो पहाटवारा हे नाटक शेवट केलं हे तुम्ही मला सांगितलं, त्याच्यानंतर एकवीस वर्षांनी हे नाटक, आपल्या दृष्टीने पहाटवारा ते आजचं नाटक या एकवीस वर्षात नाटकात प्रामुख्याने काय बदल झालेले आहेत आणि ते बदल तुम्हाला काय जाणवतात?
हो, हां. नाही, बदल म्हणजे कसे, पूर्वी आमची नाटकं होत होती ते तीन अंकी असायची, आता ही दोन अंकी चालू आहेत. कारण प्रेक्षकांना सुद्धा हल्ली जास्त वेळ नसतो, तीन तीन तास साडेतीन तास काढायचे, हे दोन तासामध्ये हे नाटकं होतात आणि त्याला त्यालासुद्धा लोकांनी अतिशय चांगल्या प्रकारे दाद दिले आणि त्यामुळे आता हेच फायनल झालं की दोन अंकी नाटक करायचं. आता ते मी केलं होतं चंद्रलेखाचं होतं, पण फरक तसा काही नाही. फरक जो झाला आहे तो टेक्निकलमध्ये, तांत्रिक जे समजा लाईट्स म्हणा, तुमचे रेकॉर्डिंग वगैरे, याच्यामध्ये पुष्कळ फरक होत गेला आहे, बदल होत गेला आहे आणि तो चांगल्या प्रकारे बदल होत गेलेला आहे. आणि त्या सगळ्या सुविधा आपल्या हे सगळी मंडळी आपल्या नाटकात वापरतात आणि त्याप्रमाणे त्याचा रिझल्टही चांगला मिळतो.
आज ऐंशीव्या वर्षात देखील आपण आज नाटक करत आहात. नाटकाची ऊर्जा आणि चित्रपटाची ऊर्जा ह्याच्यामध्ये फरक आहे. चित्रपटामध्ये कसं तुम्ही ब्रेक घेऊ शकता, थांबू शकता, मात्र नाटकामध्ये काय, तर त्या दृष्टीने तुम्ही काही डाएट म्हणा किंवा एक्सरसाइज म्हणा किंवा खाण्यापिण्यावरती काही असं बंधन म्हणा, असं काही तुम्ही केलं का?
हो. नाही, खाण्यापिण्यावर तर माझं पूर्वीपासूनच बंधन आहे. खाण्यापिण्याच्या बाबतीत पूर्वीपासून बंधन आहे आणि माझा एक्सरसाइज जो आहे, व्यायाम आहे, तो पूर्वीपासून माझा चालू आहे. आणि त्या ह्याच्यामुळे, व्यायामामुळे आणि आपली शेवटी आपल्याला असं वाटतं की नाही, आपण आहेत आहे आहोत तसे आपण राहिलं पाहिजे. आपण आपल्याला काम करायचं असेल किंवा काम करत केलं नाही तरी आपण शेवटी तब्येतीची, स्वतःच्या तब्येतीची स्वतःच काळजी घेतली पाहिजे, दुसरं कोण घेणार नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे नाटकासाठी वेगळं डाएट हे ते वगैरे असले प्रकार काही केले नाहीत, पण जे आहे ते मर्यादित राखलं आहे शेवट आतापर्यंत.
या नाटकात आपली भूमिका काय आहे?
या नाटकात माझी जजची भूमिका आहे ना. जज हा जज असावा की त्याने निरपेक्ष वृत्तीने त्याचा निर्णय द्यावा.
हं.
तुम्ही जे म्हणताय की कोणाचं प्रेशर वगैरे ते याच्यामध्ये ठीक आहे. आता या नाटकामध्ये आम्ही हे करतोय ते आम्हाला प्रेशर कोणाचं नाही, फक्त आपण एक ठरवलं की जज म्हणजे हा व्यवस्थित आणि निष्पक्ष निर्णय देणारा, योग्य ते योग्य, अयोग्य ते अयोग्य, मग तो कोणी असू दे, अशा तऱ्हेचा जजचं हे रोल आहे आणि तोच सगळ्यांचाच रोल असतो जजच्या बाबतीत, तोच आपण मेंटेन करतो आहे. कलाकारांच्या बाबतीत म्हणाल तर आत्ताचे कलाकारसुद्धा, टेक्निशियन्स म्हणा, कलाकार म्हणा, अतिशय हुशार आहेत, बुद्धिमान आहेत, नवीन नवीन कल्पना घेऊन येतात. त्यांना त्यांचं आपण कौतुक केलं पाहिजे, त्यांना सपोर्ट केला पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे.
पूर्वी असं काय होतं की आम्ही सिनेमात काम करत होतो, तेवढे असं एक एकत्र कुटुंब पद कुटुंब असल्यासारखं भासत होतं. आणि नाटकाच्या संदर्भात म्हटलं की नाटकाचे दौरे हे ते सगळे प्रकार, माणूस शेवटी कलाकार कळतो तुम्हाला कुठे, शिवाजी मंदिरच्या प्रयोगाला की रवींद्र नाट्य मंदिरच्या प्रयोगाला कळत नाही. ज्यावेळी तो दौऱ्यावर जातो त्यावेळी माणसाची ओळख होते, ती आम्हाला होत असते. आणि माझ्या दृष्टीने पाहता मला प्रोड्युसरसुद्धा आणि सहकलाकारसुद्धा आतापर्यंत अतिशय चांगले भेटले. शेवटी काय असतं की तुम्ही दुसऱ्याशी चांगले वागाल तर ते तुमच्याशी चांगले वागतील.